देवघरातील दिवा दररोज लावणाऱ्यांनी आणि देवपूजा करताना घंटी वाजवणाऱ्यांनी आवर्जून पहा हा व्हिडिओ. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव केले, देवपूजा केले, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणूनच आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजेच. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. पण आपल्या आजच्या या लेखामध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूजेच्या मंदिरात दिवा रोज धुवावा का नाही, मंदिरात किती मूर्ती ठेवाव्यात, या 7-8 महत्त्वाच्या गोष्टी सविस्तरबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळण्यात अडथळा आणू शकतात. या चुका न कळत होतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टींचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फळ प्राप्त करू शकू. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण घराच्या मंदिरात दिवा आणि घंटीचा योग्य उपयोग व त्याची देखभालबद्दल चर्चा करूया. दिवा रोज धुवावा का? आठवड्यातून किती वेळा दिवा धुवावा? किती वेळा स्वच्छ करावा? दिवा कोणत्या धातूचा असावा? दिवा मातीचा दिवा असावा की कोणत्या प्रसंगी मातीचा दिवा वापरावा? मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी? घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी? संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम दिव्याबद्दल बोलूया. हा दिवा दिवाळी आणि इतर धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यांसाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दरवाजाजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात दिवा ठेवल्यास यासोबत काही नियम जोडले गेले आहेत. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानले जाते. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जळाल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. आता आपण पाहूयात मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी, तसेच ती किती वेळा वाजवावी. लोक पितळेचे किंवा तांब्याच्या दिव्यांचा वापर बऱ्याच ठिकाणी करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतातच असे नाही, तर त्याचे धार्मिक महत्त्वही आहे.
जर तुम्ही हे दिवे वापरत असाल तर त्यांची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. सर्वात उत्तम उपाय म्हणजे गंगाजल आणि त्याची शुद्धी करणे. गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. या सवयीत अंतर्भूत करा, कारण आठवड्यातून 1-2 वेळा धुण्याने त्यांची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घराच्या मंदिरातील घंटी संबंधी बोलूया. घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज हा सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजा स्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या जवळ. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता पाहूयात आपण घंटी किती वेळा वाजवावी. घंटी नेहमी भोग अर्पण करताना घंटी 5 वेळा वाजवावी. यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्या आवाजात वाजवू नये. ती केवळ 3 वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेस ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्ये वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमांचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फलदायी होईल. यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवतात. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करू शकता. जर तुम्ही 2 वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. सर्वप्रथम पूजेला बसण्याच्या वेळी आपले तोंड नेहमी पूर्व दिशेला असावे किंवा ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पश्चिम दिशेकडे तोंड करून पूजा करता येते, परंतु पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक असते. घराच्या पायऱ्यांच्या जवळ पूजाघर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते.
देवघरातील किंवा मंदिरातील देवाच्या आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसत आहात त्या ठिकाणापेक्षा, त्या जागेपेक्षा देवाचे आसन किमान 10 इंच उंच असावे. देवांच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर कधीही करू नका, कारण ती अशुभ मानली जाते आणि यामुळे तुम्हाला दोष लागू शकतो. देवाच्या आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील. पूजेच्या वेळी नेहमी गालिचा किंवा चटईवर बसावे. हे केवळ सुखदायक असतेच, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकतात, पण हे सुनिश्चित करा की तुमच्या आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदर यामध्ये व्यत्यय येतो. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात, देवघरात कधीही कोमजलेली किंवा वाळलेली फुले ठेवू नका. असे फुले पूजेसाठी अशुभ मानली जातात. नेहमी देवघरामध्ये ताजे आणि उमललेली फुले वापरावेत. जेव्हा तुम्ही पूजाघरातील फुले कोमजलेली असतात किंवा काळी पडलेली असतात, तेव्हा ती फुले मातीत पुरण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता कायम टिकून राहते. ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिरावर पडदाही टाकू शकता. आम्ही सांगितलेल्या नियमांचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्ये एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही करताना काळी कपडे परिधान करू नका. असे म्हटले जाते की काळी कपडे घातल्याने मनात नकारात्मक ऊर्जेचे उत्पन्न होते, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे तुमचे मन शांत आणि सकारात्मक मनामध्ये ऊर्जा राहील. आपल्या देवघराच्या मंदिरात एकाच देवीदेवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंतांची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात येईल. शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे.
शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. देवाच्या तुटलेल्या मूर्ती ठेवू नका. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या मूर्ती किंवा फोटो नेहमी सुरक्षित असले पाहिजेत. एखाद्या देवाचा मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तर तो पूजेच्या स्थानावरून त्वरित काढून टाकावा. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळातील ऊर्जा प्रभावित होऊ शकते. त्यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवले शुभ मानले जाते. म्हणजेच शंख म्हणजेच भगवानाच्या आशीर्वादाची ध्वनी असते. तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते. या पाण्याला नियमित बदलत राहा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी म्हणजे देवघर स्वच्छ ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. देवघर व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येऊ नये. देवघरात योग्य ठिकाणी देवघर असावे. घराच्या उत्तर पूर्व दिशेत पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढवते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नका, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये. दिवा लावताना लक्षात ठेवण्याचे काही नियम आहेत. दिवा देवाच्या मूर्तीच्या शेजारी ठेवा, त्यामुळे प्रकाश शुभ आणि पवित्र राहतो. खंडित दिवा झाल्यास कधीही तो लावू नका, कारण यामुळे पूजा अशुद्ध होऊ शकते. एका वेळी दोन दिवा कधीही एकत्र लावू नका, यामुळे ऊर्जात असंतुलित होऊ शकते. तेल आणि तुपाचा दीपक एकत्र कधीच लावू नका, कारण दोन्हीची ऊर्जा वेगळी असते आणि यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. वास्तुशास्त्रानुसार तुपाचा दिवा डावीकडे आणि तेलाचा दिवा उजवीकडे ठेवावा. हे नियम पाळल्यास सकारात्मक ऊर्जा राहते आणि संपूर्ण घरात परिणाम शुभ होतो. तुम्हाला जर आजच्या या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांवर शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.